नमस्कार लाडकी बहीण योजना या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी घेतली पाच तारखेला त्यांनी शपथविधी घेतली आणि त्यांनी सांगितले लाडक्या बहीच्या संदर्भात त्यांचे पैसे ते एकवीसशे रुपये मिळणार की पंधराशे रुपये मिळणार त्यांनी हे सांगितले होते त्याआधी जर आपल्या चॅनलला ससर न केलं तर करून दर तर बघा मुख्यमंत्री काय म्हणतात ता साधारण तर कधी पण ते होणार आणि दुसरं आता एक अशी चर्चा सुरू आहे की दीड हजार जेव्हा दिले तेव्हा स्कूटीने कोणती झाली नव्हती आता एकोणीसशे त्रेपन्न स्कूटी अशी चर्चा आहे त्या संदर्भात वस्तू स्थिती काय असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही घेणार आहोत आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत सोर ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू स्क्रुटनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातलं कमी करायचं नाही पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेले नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली अशाच प्रकारे जर अपरंटली या योजनेमध्ये काही